भारताच्या इतिहासात पहिल्यांदा घडले. ज्याने CJI गवईच्या दिशेने बूट फेकला त्यालाच भर कोर्टाच्या आवारात चपलांनी मारलं गेलं. कारण काय? न्यायव्यवस्थेचा अपमान की सनातन धर्माचा नारा? आज आपण एका अशा घटनेवर बोलणार आहोत ज्याने सगळ्यांनाच हादरवून सोडलंय. विचार करा, न्याय जिथे मिळतो त्या कोर्टात, आणि तेही दिल्लीच्या कडकडडुमा कोर्टात एका वकिलाला लोकांच्या जमावाने घेरून चपलांनी मारहाण केली. कोण आहे हा वकील? त्याने असं काय केलं होतं आणि मारहाण करणारे कोण होते? ही केवळ एका वकिलाच्या मारहाणीची गोष्ट नाही, तर हे प्रकरण थेट भारताच्या सर्वोच्च न्यायालयाशी जोडलेलं आहे. आज आपण ॲडव्होकेट राकेश किशोर यांच्या पूर्ण कथेचा पर्दाफाश करणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, ही कथा तुम्हाला विचार करायला नक्कीच लावेल. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. मित्रांनो, या पूर्ण घटनेची सुरुवात आजची नाहीये, ती आहे काही महिन्यांपूर्वी ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये राकेश किशोर हे दिल्ली हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात प्रॅक्टिस करणारे एक वकील आहेत. पण ह्याच वर्षी ऑक्टोबरमध्ये त्यांनी एक असं पाऊल उचललं ज्याने भारतीय न्यायव्यवस्थेत खळबळ उडाली. झालं असं की सुप्रीम कोर्टात सुनावणी सुरू असताना तत्कालीन सरन्यायाधीश C J I बी आर गवाई यांच्या दिशेने राकेश किशोर यांनी बूट भिरकावण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने तो बूट CJI साहेबांपर्यंत पोहोचला नाही. पण प्रश्न येतो, त्यांनी असं का केलं? स्वतः राकेश किशोर यांनी दावा केला होता की एका मंदिरात मूर्ती बसवण्याच्या याचिकेवर CJI यांनी केलेल्या टिप्पणीमुळे ते खूप दुखावले गेले. त्यांनी या कृतीला हिंदू धर्म आणि सनातन धर्माचा अपमान मानलं. एका अर्थाने त्यांनी स्वतःच्या भावनांना न्याय देण्यासाठी हे नाट्यमय आणि अत्यंत चुकीचं पाऊल उचललं. या प्रकरणानंतर बार काउन्सिलने त्वरित त्यांची वकिली सनद म्हणजेच लायसन्स निलंबित केले. आता आपण येतो थेट नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस ला घडलेल्या घटनेकडे. कडकडडुमा कोर्टाच्या आवारात राकेश किशोर हे आलेले असताना अचानक काही लोकांच्या एका गटाने त्यांना घेरलं आणि तिथेच त्यांना चपलांनी मारहाण करण्यास सुरुवात झाली. आणि मित्रांनो, हा सगळा प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला आणि सोशल मीडियावर व्हायरल झाला. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये दिसतं की काही लोक त्यांना मारत आहेत आणि त्याचवेळी राकेश किशोर स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न करत आहेत. सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे ते मार खात असतानाही मोठ्याने सनातन धर्म की जय अशा घोषणा देत आहेत. आक्रमक लोकांचं काय म्हणणं होतं? राकेश किशोर यांच्या म्हणण्यानुसार मारहाण करणारे लोक स्वतः वकीलच होते. त्यांनी राकेश किशोर यांना स्पष्टपणे सांगितलं, तुम्ही सरन्यायाधीशांचा अपमान केला होता, त्याची ही शिक्षा आहे. याचा अर्थ स्पष्ट होता की मारहाण सूड घेण्यासाठी, न्यायव्यवस्थेचा मान राखण्यासाठी केलेली होती. ज्या कोर्टात कायद्याचे नियम पाळले जातात तिथेच कायदा हातात घेण्याची ही घटना अत्यंत निंदनीय आहे. ही घटना केवळ एका हाणामारी नव्हती, ही दोन परस्पराविरोधी विचारधारेची लढाई होती. राकेश किशोर यांच्या बाजूने धर्म, भावना आणि अन्याय झाल्याची त्यांची वैयक्तिक समजूत.
मारहाण करणाऱ्यांच्या बाजूने न्यायव्यवस्थेचा मान, CJI या सर्वोच्च पदाचा आदर आणि या अपमानाची शिक्षा. पण या सगळ्यांमध्ये कायद्याचा राज्याचं काय? जर न्याय कोर्टात न मिळता रस्त्यावर किंवा कोर्टाच्या आवारात अशा प्रकारे शिक्षा दिली जाणार असेल तर न्यायव्यवस्थेचा अर्थ संपून जाईल. या मारहाणीनंतरही राकेश किशोर यांनी पोलिसात कोणतीही तक्रार दाखल करण्यास स्पष्टपणे नकार दिला. त्यांचे विधान ऐकून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. ते म्हणाले, वकील हे माझे भाऊ आहेत आणि हे घरगुती प्रकरण आहे. एका अर्थाने त्यांनी हा वाद तिथे संपवण्याचा निर्णय घेतला. पण या घटनेमुळे बार आणि बेंचमधील संबंधांवर आणि न्यायव्यवस्थेतील शिस्तावर मोठे प्रश्न उपस्थित राहिले आहेत. तर मित्रांनो, ही होती ॲडव्होकेट राकेश किशोर यांच्या जीवनातील एका नाट्यमय आणि गंभीर घटनेची कहाणी. एका बाजूला धर्म आणि भावनांचा मुद्दा तर दुसऱ्या बाजूला न्यायव्यवस्थेचा आदर. पण भर कोर्टात मारहाण होणं हे कोणत्याही लोकशाहीसाठी शुभ लक्षण नाही. तुमच्या घटनेबद्दल काय मत आहे? मारहाण करणाऱ्यांचं कृत्य तुम्हाला योग्य वाटतं की अयोग्य? त्यांनी कायदा हातात घेतला असं तुम्हाला वाटतं का? तुमचं मत खाली कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.